तर हे बघा, इथे prawns masala तयार आहे. एक मस्तपैकी काढून घेते प्लेटमध्ये. मस्त. वा. हाय गाईज, आणि माझ्याच्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आहे रविवार आणि आज रात्रीचं जेवण चाललं आहे मम्मीचं. तर मम्मी आज जेवणासाठी ना कोळंबी मसाला बनवते. तर मी म्हटलं ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया आणि बघूया आता मम्मी काय करते ती. तर हे बघा, इकडे मम्मी कोळंबी साफ करते, स्वच्छ करून घेते.
हे बघ, ह्याच्यात काळा दोरा असतो, तो काढायचा.
तो काढायचा.
हो. हे बघ.
तर मम्मी तू साफ करून घे, मग आपण बघूया पुढे. तर हे बघा, अशी कोळंबी ना मम्मीने स्वच्छ करून घेतली आणि धुवून पण घेतली आहे स्वच्छ व्यवस्थित व्यवस्थित. आणि आता मम्मी काय करणार आहेस?
त्याच्यात कोकम आगूळ टाकूया.
हां, तर आता मम्मी ह्याच्यामध्ये कोकम आगूळ टाकलाय मम्मीने ह्याच्यामध्ये.
म्हणजे असं वास पण येत नाही त्याला मच्छी असं म्हणजे.
हां, जरा ह्याला प्रॉन्सला कसं थोडासा वास येतो त्याच्यासाठी.
आता हळद टाक थोडंसं, हळद मीठ टाक, चमचा घे, त्याच्यातच नको टाकूस, टाक, घे ना अजून टाक,
हां, तर आता ना त्याच्यामध्ये मी इथे हळद टाकते आहे, हे बघा,
टाक टाक
बस.
टाक अजून थोडंसं, बस. तर मीठ टाक,
आणि आता हे बघा मीठ टाकते.
मीठ टाक, टाक अजून, अजून टाक, टाक अजून, अजून टाक, टाक, बस.
तर आता हे मम्मी व्यवस्थित मिक्स करून घेणार.
थोडा वेळ राहू दे, 5 मिनटं.
हां, थोडं मुरायला, हां मॅरिनेट व्हायला थोडा वेळ ठेवणार आहे मम्मी.
ह्याला पाणी सुटतं ना, त्याच्यात आता आलं लसणाची पेस्ट टाकणार आहे मी. कांदा टाकते.
तर तिकडे ना मम्मीने प्रॉन्स मॅरिनेट करायला ठेवून दिलेत आणि एकीकडे मम्मी इकडे मसाल्याची तयारी करतेस ना.
हो
हां, तर इकडे तवा तापायला ठेवला होता मम्मीने आणि आता तेल ओतलं आहे पॅनमध्ये. आता कांदा टाकला, एक कांदा घेतला असेल ना मम्मी?
हो, एक मोठा कांदा.
हां, उभा चिरून एक कांदा घेतला मम्मीने.
अंगावर उडेल बाजूला.
तर आता हा व्यवस्थित भाजून घ्यायचा, होय ना मम्मी?
हो, आता भाजून घ्यायचं तो.
थोडासा गोल्डन होईपर्यंत, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा.
तोपर्यंत मी पेस्ट करू.
हां, तर तोपर्यंत मम्मी इकडे पेस्ट करते आहे.
हे बघ, आलं घेते.
तर मम्मीने इथे आता आलं घेतलं आहे, लसूण, हां 5-6 पाकळ्या घेतल्यात लसणाच्या.
5-6 पाकळ्या घेतल्या लसूण. आणि आता ते लावते मिक्सर.
आता हे मम्मी मिक्सरला लावून घेते, पेस्ट बनवते, म्हणजे आलं लसूणची पेस्ट बनवते.
हो हो हो
हां, इकडे बघा कांदा आपला भाजतोय. मम्मी झाला ना हा बघ.
हो, झाला बरोबर. आता त्याच्यामध्ये ना आपण हे करूया, पेस्ट झाली काय बघूया आता. त्याच्यामध्ये ना हे धने आहेत, गरम मसाला, खडा मसाला टाकायचा त्याच्यामध्ये.
हां, आता हे मम्मीने थोडेसे धने टाकलेत. आता हा बडीशेप आणि जिरं मिक्स करून टाकलं आहे मम्मीने.
हे जिरं आणि बडीशेप. आणि हे खसखस आणि सफेद तीळ थोडं.
हां, खसखस आणि सफेद तीळ ते टाकले आता.
अंगावर उडेल तुझ्या. आता हे काळी मिरी थोडीशी, 7-8 काळी मिरी आहे.
आणि हे हां हां
आणि ते बदाम फुल असतं ना, चक्री फुल, ते हे बघ हे.
हां हां, चक्री फूल आणि 7-8 काळ्या मिऱ्या घेतल्या आहेत आणि लवंग आहेत 2-3.
आणि लवंग आहेत 2-3. आणि हे पण बदाम फुल ते असतं ना गरम मसाल्यातलं ते.
हां हां.
झालं एवढंच. ते भाजून झालंय.
तर हे बघा इकडे आलं लसूण पेस्ट झाली आहे तयार. आणि आता मम्मी काय करतेस?
हे बघ, हळद मीठ टाकलेलं आणि कोकमाचं हे टाकलं होतं ना अगोदर, त्यात हे बघ एवढं पाणी सुटलं, हे काढून टाकायचं.
हां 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 हां, म्हणजे ते ठेवायचं नाही, ते पाणी टाकून द्यायचं.
म्हणजे त्याचं सगळं हे असते ना मच्छीचा वास सगळं, आणि पाणी सुटलेलं असतं ना.
हां, वास वगैरे घाण असते ती, हां जाते.
हां, हे बघ आता हे काढलं ना, आता ही पेस्ट घालूया त्याच्यात.
हां, आता प्रॉन्समध्ये मम्मीने पेस्ट टाकली, आलं लसूण पेस्ट जी तयार केली होती ती टाकली. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि परत मॅरिनेट करायला ठेवायचं.
आता हे थोडा वेळ असू दे, थोडंसं ठेवायचं असं. आता ह्याच्यामध्ये ना
तर आता मम्मी हा जो सगळा भाजलेला मसाला होता तो मिक्सरच्या भांड्यात काढून घेते आणि तो आता मिक्सरला लावणार आहेस ना?
हां, खडा मसाला. हो, नाही तर खोबरं आणि लसूण घ्यायचं ना आपल्याला.
हां, मग आता इथे मसाला काढून घेतला आहे.
ते भाजून घेऊया ना. वाटण करायचं आहे,
आणि मम्मी ना ह्या मसाल्यामध्ये लसूण टाकते अजून.
वाटण करायचं आहे ना आपल्याला.
हा वाटण करण्यासाठी लसूण टाकते आणि कोथिंबीर.
कोथिंबीर,
रे मम्मी पॅनमध्ये काय मम्मी, ओलं खोबरं, ओलं खोबरं थोडंसं घेतलं आहे आणि थोडंसं सुकं खोबरं घेतलं आणि ते आता मम्मी भाजून घेणार आहे.
खोबरं, सुकं खोबरं थोडं आणि ओलं खोबरं.
आणि आता ते ह्या भांड्यात काढून घेतलं.
बंद कर गॅस. मिक्सरला लावूया आपण.
आता हे मिक्सरला लावून घेते मम्मी.
त्याच्यामध्ये पाणी ॲड करू.
आणि मम्मीने ना ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आहे आणि आता ते मिक्सरला लावून घेते.
आता वाटून घेऊया मिक्सरला.
हां, वाटप तयार करून घेते. तर हे असं वाटप तयार झालं आहे. आता प्रॉन्स करायला घेते आहे मम्मी.
आता याच्यामध्ये
तर आता इथे तेल टाकते आहे मम्मी पॅनमध्ये. आता ते गरम होऊ देत थोड्या वेळ. आता कांदा टाकते.
कांदा टाक. हा पण एक कांदा बारीक चिरून घेतला ना.
हां, पूर्ण एक कांदा होता तो मम्मीने बारीक चिरून घेतला आहे.
टोमॅटो टाकू.
आता कांदा भाजून झाला. आता मम्मी टोमॅटो टाकला मम्मीने. आपण एक टोमॅटो घेतला.
हो, थोडंसं हळद टाक.
आता मम्मीने हळद टाकली थोडीशी
आता हे प्रॉन्स टाका.
आणि आता कोळंबी टाकली.
हे जरा ह्याच्यात परतायचे तेलात कांदा आणि त्याच्यामध्ये परतलं ना की चांगलं लागतं असं.
हां, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित.
आता हे वाटलेलं वाटण टाकायचं.
तर आता हे मिक्स करून घेतलं मम्मीने आणि त्याच्यात वाटण टाकते मम्मी.
वाटण, खोबरं गरम मसाला वाटला एकत्र सगळा.
वाटण कोण कोण जे मगाशी आपण वाटण तयार करून घेतलं ते मम्मीने आता टाकलं.
हां, मोठ्या कढईमध्ये घेतलं असं शिजायला मिळालं असतं, छोटं पडलं हे. आता त्याच्यामध्ये बघ कोकम टाकते. हे जरा पाण्यातून काढून घ्यायचे असे, म्हणजे सुकवलेले असतात ना ते.
तर हां हां, तर ते ना मम्मीने ते आता कोकम टाकते मम्मी ह्याच्यामध्ये.
हे बघ, हे बघ, हां, 2-3च घेतले.
हां, 2-3च घेतलेले. हां.
टोमॅटो पण घातलाय ना त्याच्यात, आंबट जास्त होतं म्हणून. त्याच्यामध्ये हा मसाला घालूया, हा घरातलाच मसाला आहे, घरचा मसाला,
तर आता ना मम्मी ह्याच्यामध्ये लाल मसाला टाकते. हा आमचा घरातला मसाला आहे, घरी बनवलेला.
तिखट मसाला, तिखट मसाला आहे हा घरचा नेहमीचा वापरा.
हां, तर तो आता टाकते मम्मी. पिल्लू ओरडतो.
तर ना इथे ना मम्मीने मस्त असं मिक्स करून घेतलं आहे एकदम भारी. आणि बघू शकता तुम्ही कलर कसला भारी आला आहे ते.
थोडंसं मीठ टाकते हा परत.
आणि आता मम्मीने ह्याच्यामध्ये मीठ टाकते मम्मी थोडंसं. हां, थोडंसंच टाकायचं कारण आपण मॅरिनेट करताना मीठ टाकलेलं होतं.
पहिलं. हो, पण त्याला पाणी सुटलेलं असतं ना, ते सगळं जातं ना निघून.
हां. तर इथे कलर कसला भारी दिसतोय बघा, एकदम मस्त कलर आलाय.
आता आपण ह्याच्यामध्ये ना जरा शिजायला ठेवूया, पाणी ओतूया थोडंसं.
आता मम्मी ह्याच्यामध्ये पाणी वतते.
हे वाटण वाटलं होतं ना, त्याचंच पाणी
हा, त्याच्यातच पाणी टाकलं आणि तेच पाणी आता मम्मी ह्याच्यात टाकते.
ह्याच्यात.
आता मिक्स करून घ्यायचं आणि शिजायला ठेवायचं.
जरा झाकून ठेवायचं, झाकण त्याच्यावर ठेवूया, शिजून द्यायचं.
हां.
बारकं काचेचं वाडगं घेऊ काय?
आणि इकडे ना मम्मीने आता झाकण ठेवलंय आणि ते आता शिजायला द्यायचं आहे.
आता त्याच्यात आपण कोथिंबीर टाकूया ना, कोथिंबीर टाकू.
हां, टाक. तर हे आता मस्त शिजतंय आणि मम्मी आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहे.
आता थोडीशी कोथिंबीर टाकू.
कोथिंबीर, वा मस्त. तर हे बघा इथे prawns masala तयार आहे, एकदम मस्त असं झाला आहे. आणि कलर पण तुम्ही बघू शकता की किती छान आला आहे तो कलर आणि एकदम भारी वाटतं, असं टेम्पटिंग एकदम भारी वाटतंय, यम्मी. पण ते मी खाऊ शकत नाही. <laughs> तर मम्मी झालं आहे ना, आता सर्विंग प्लेटमध्ये आपण काढून घेऊया.
हो झालं.
ते बघा इथे मम्मी मस्तपैकी काढून घेते प्लेटमध्ये. आणि मम्मी आता इथे वरनं कोथिंबीर टाकते आहे मस्त. वा.
तर इथे असा हा कोळंबी मसाला रेडी आहे. तर अशा प्रकारे कोळंबी मसाला रेडी आहे आणि खूप छान झाला. ॲक्च्युली मला खूप आवडतो, पण मी खाऊ शकत नाही कारण माझं मार्गशीर्ष चालू आहे. पण मी नेहमी मम्मीच्या हातचं खाते आणि मला खूप छान म्हणजे आवडतं. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी नक्की आवडेल. आणि जर आवडली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा कशी वाटली ते. आणि मी माझा आजचा व्लॉग इथेच एंड करते. जर तुम्हाला माझा आजचा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब बटनाच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे ते दाबायला विसरू नका, कारण त्याच्यामुळे सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि बाय बाय.